शेतकरी मित्रांनो, Agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही बघू शकता water pump launch केलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी लाईट नाही तिथे सुद्धा आपण पाणी नेऊ शकतो या वॉटर पंपच्या मदतीने. चांगल्या प्रकारे हेवीमध्ये आपण मशीन लॉन्च केलेला आहे. यामध्ये बघू शकता दोनचं सक्शन आणि दोनचा डिलिव्हरी आपण मशीनला दिलेला आहे. आपल्या पॉवर विडरचं ह्याला इंजिन जोडलेलं आहे. दोनशे बारा सीसी मध्ये सेव्हन एच पी पॉवर देणार हे आपलं पेट्रोल इंजिन. यामध्ये रिकॉइल स्टार्टरची अटॅचमेंट आपण दिलेली आहे इंजिन चालू करण्यासाठी. तुम्ही बघू शकता रिकॉइल स्टार्टर आपण दिलेला आहे. इकडे प-, पलीकडे बघू शकता ही चोकची सिस्टीम आहे आणि आपली जी मेटलची जी बॉडी आहे, पूर्ण जी फ्रेम आहे आपल्या वॉटर पंपची, हेवी मधली आपण फ्रेम दिली आहे. यामध्ये काहीच होणार नाही, मजबूत अशी आपण हेवी फ्रेम आपल्या मशीनला आपण दिलेली आहे. यामध्ये वीस डब्ल्यू चाळीसचं इंजिन ऑइल आपल्याला टाकायचं आहे. या बघू शकता आपण नॉब दिलेला आहे, ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. मशीन चालू बंद करण्यासाठी आपण याद्वारे आपण मशीन ऑन ऑफ करू शकतो. शेतकरी मित्रांनो, मशीन सोबत आपल्याला मॅन्युअल सुद्धा भेटणार आहे. तुम्ही बघू शकता मॅन्युअल सुद्धा नेव आहे. Agrineer agro machinery water पंपचा आपल्याला मॅन्युअल भेटणार आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता ही फुटबॉल कपलिंग आणि आपले जे काही जॉईनर आहेत ते सुद्धा आपल्याला या मशीन सोबत भेटणार आहेत. त्यामध्ये शेतकरी बांधवांनो, हे मशीन चांगल्या प्रकारे काम करते. दोनचं सक्शन दोनचं डिलिव्हरी. यामध्ये अजून एक व्हॅरियंट आहे तीनचं सक्शन तीनचं डिलिव्हरी, याची सुद्धा तुम्हाला मी माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला हा water pump? हा water pump खरेदी करण्यासाठी आम्हाला नक्कीच संपर्क करा. या वॉटर पंपचा live demo तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.